आधी इकडे बस की गाडीवर.
मर्दा जा बाबा, शाळेत ऍडमिशन घेऊन झाल्यात, नापासून आलोय. काय तर मर्दा लाव की सेटिंग तिकडं.
नापास झाला मम्मी हो.
काय मर्दाच्या सेटिंग लाव काय तर शाळेत घेणार तुला.
काय सेटिंग लो, किती मार्क पडल्यात?
बारापैकी वीस पडलेत मर्दा गणितमध्ये.
वीस पैकी बारा रे, बारा पैकी वीस नव.
हा हा, होय होय.
बस गाडीवर जरा जाऊन ये.
सहा जणांची बकरी आहेत.
हे वय हां,
हां, आता उठवून घेऊन चालले त्यांचे त्यांचे खांडवा तोडून त्यांच्या त्यांच्या संघ जातात बकरी.
म्हणजे तुम्ही कसा आवाज असेल तसं वेगवेगळीकडे होत्या तो इथे. करा बघा बाजूला करा की आता. म्हणजे आपापल्या मालकांच्या जवळ जाते काय ते?
होय, मालकांच्या जवळ जातात.
हा, आपल्या आपल्या शे- त्या आपल्या मालकाकडे.
हां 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 हां
आपल्या आपल्या कोपऱ्यावर असते तुझी. ती राव ह्यांनी राव.
काम भारी आहे की तुमचं.
काम म्हणजे काय, पाऊस कुत्रा हाल खायत नाही आमचं. पाऊस एवढं पडालाय, काय पावसात राहिले धनगराचं जन्म लय वाईट. हम्म, देवाचं पुण्य पुण्य चांगलं म्हणताना आहे. मांगरायचं बाळूमामाचं हे लय पुण्य आहे, चांगलं आहे.
होय होय, हे खरं
हे पुण्यामुळाच आहे आमचा धर्म म्हणायचं, नाही तर काट्यात पाण्यात सगळं आम्ही तिकडे इकडे फिरणार मामा.
ते ना, हे माणसांच्या पेक्षा हुशार आहेत की बकरी आहे.
हे लय माणसं म्हणजे काय देवच असल्या का ते बकरी. हे देवाशिवाय बकरी चालत नाही, आम्ही तुम्ही म्हणून चालत नाही.
होय, आपापल्या बाजूला थांबणे ना. हां
हे काय बकरी म्हटलं तर सगळं बाळूमामाचे आहे ते.
हां
हे आम्ही उगाच चाकरी आलेलो मामा, राबून खाणार आम्ही.
हां आता ह्याच्यानंतर हां आता ह्याच्यानंतर काय करता मग?
हे नंतर आता खालतं जातो सांगोल्याकड.
हिंडवायला वय?
हां, सांगोला खालतं बघ तीन महिने जातो सांगोला, आतनी तालुका, आतनी तालुका, विजापूर, मग तिकडं पंढरपूर.
हां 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 सगळीकडे चालत फिरतासा. आणि पाऊस आला तर काय करतासा मग?
पाऊस आला तर पावसाचं राडीत राहायचं, राडीत झोपायचं, तिथं आमचं पाला मारायचं, आमचं राडीत काट्यात सगळं आमचं जलम त्यातच आहे.
हां हां देव माणूस असल्या का मग तुम्ही?
हम्म, सगळं हां सगळं व्यवस्था आमचं त्यात. कुत्रं हाल खायत नाही आमचं.
हां
कुत्रं बघितलं तर त्याला हाल खाऊन एवढं हाल आहे आमचं. हे उगाच आमचा बाळूमामाचं पुण्य आहे, आमचं माळिंगरायचं पुण्य आहे, सगळ्यांचं पुण्य आहे म्हणताना आमचं धर हे धर्म चाललेलं आहे.
होय, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
नाहीतर जय बाळूमामाचं माळिंगरायचं.
हम्म.
हम्म, नाहीतर हे काय आमचं धर्म नव, त्याच्यावरच जीवावर आहे आम्ही.
त्याच्या जीवावर हे सगळं चालवलं म्हणताना एवढे चार लोक गोळा झाले. हा शेतकरी जीवावर जाऊन पाया पडायचं.
होय शेत.
अण्णा आज नाही जेवण नाही, भाकरी द्या, दोन भाकरी द्या, जेवण करा जरा, खाता जरा, पाणी पाऊस पडले लई देवा. मग पाऊस पडले म्हटल्यावर आता सगळं काय धर्मानं पाया पडल्यावर हे आली बाळूमामाची बकरी, जरा जेवण करा, शिराभात करा, जाऊन द्या जरा, जरा नारळ फोडा द्या, त्यात काय तर गुळभात द्यायचं, चारायचं, दहीभात चारायचं, म्हणजे हाय आणि बोलवत घाला गुढी घालायचं, जायचं खालता.
हां हां हां
आणि आता बकरी बोलवणार आमचं आमचं वयशी करून आमचं आमचं तिकडले तिकडे त्यांचं सहा जणांनी सहा जणांची बकरी घेऊन फिरायला लागले.
चाल चाल चल, जय बाळूमामा.
मामा जय बाळूमामाचे मामा चांग बोल.
काय जेवायला असा मग?
हा जेवायला आले हो.
हां हां. याचं नाव काय?
हा
नाव काय पोरगीचं? नाव काय काय? हम्म, जेव जेव. आता काय करला साई?
हे जळात भाकरी घालायचं.
हा हा.
दुपारी कुठं तर पाणी गावलं तर चार दुपारी दोन भाकरी खाऊन पाणी प्यायचं.
यात सगळं भाकरी तर नसेल तुमचं?
हा यात जाळा घा भाकरी घालायला ना, बघून घालायचं, या जायचं पाणी घेऊन आणि पुढं हिरबीर असते कुठं तर जायचं मालकाच्या घरला.
हा हा. पाणी पाणी चालते की चला. अ सगळे जावा जावा. अभ्यास करा म्हणून सांगा.
ते पाया तर पडेल.
हा पाया पडतो. हा अभ्यास कर मग.
जय बाळू मामा.
हा जय बाळूमामा. ते भाकरी मारायला लागते, हे असं पिल्ली घालायला लागते, असं त्या चारा घालायला पाहिजे, हे असं हे वाघरी लावून असं मारत जायचं.
हा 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 हा. खरं तुम्ही घट्ट एवढं कसं काय घट्ट असता?
म्हणजे काय आता या बा जनावर तर दुधाचं पा पुणे त्याच्याच दूध आईचं दूध पिल्यागत लय भारी, एक नंबर.
हा
हे देव असल्यावर नाही मामा.
हा. तुमच्यावर फिरायला मला पण मजा आल्या बघा.
होय मजा म्हणजे काय, याच्या संग मेंढरं घेऊन फिरत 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 गेलं तर लय वाऱ्याला फिरल्यावर होतं एक.
हा, मग मला संध्याकाळी चहा करून देणार का नाही ह्याचं?
मग चहा चहा नो दुधाचा चहा मेंढराचा एक नंबर होतोय.
हा
चहा म्हटलं तर काय एक रशी पेल्यावर.
हा.
हा
त्याच्याने अंग वाढते की नाही दूध पिल्यावर? मला दूध जरा अंग वाढवायचं हो.
हा अंग म्हणजे काय व्यायाम करायचं म्हणजे असं एक नंबर.
हा हा.
आणि दूध मात्र घट्ट, दोन्ही घट्ट. होय लय भारी आहे वाहन.
हा हा.
ते ना मग आता इकडे पुढं कुठं जायचं मग?
म्हणजे हे असंच जायचं त्या डोंगरापर्यंत, पार रेंदाळच्या खडीपर्यंत.
येऊ ना हो मी पण.
हा या की हो,
काय होत नाही ना तुम्हाला? प्रॉब्लेम नाही ना?
काय प्रॉब्लेम नाही. मेंढरं सोडवत वाऱ्याला असं खेळत करत, वाऱ्याला कसलं वारं, मेंढरा कसलं देवासारखे.
हा.
बाळूमामाचे मेंढरं राखल्यावर लय पुण्य आहे.
होय पुण्य आहे माहिती की आता खरं लोकांनी कळून झाले हो, काय करायचं सांगा.
मग मेंढरं बाळूमामाच्या पुण्यानं बघ एखादं चांगलं झालं हो.
होय होय, झाले झाले.
होय लय पुण्य भारी आहे बाळूमामाचं पुण्य आहे याचं.
होय.
होय लय भारी आहे पुण्य. बाळूमामाची मेंढरं म्हणल्यावर सगळं दुधासारखं आहे. आणि दूध बाळूमामाच्या मेंढराचं दूध खावा खावा, दही ताक लोणी मिळते.
होय.
हा.
नाहीतर बकऱ्याशिवाय लोणी कुठलं काय हो.
होय बरोबर आहे की.
मी एवढं मी ढोरं बिरं पाळून काय उपयोग नाही.
हां
हां हां, हे जनावर पाळलेले मेंढरं सगळे असं असले तर ते सगळं दुधा आम्ही जे एवढं ताकद आहे म्हणतात मेंढराच्या जीवावर बघा दुधाचं.
होय हां होय बरोबर आहे की.
हे तर दूध खाल्ल्यावरच सगळं आहे.
काय मला भुका लागल्यात की आत्ताच?
भुका लागल्या तर अजून जाळ्यात भाकरी आहेत, जाळ्यात भाकरी आहेत की खायला.
काय ते ज्वारीची भाकरी येतोय, भाकरी आणलाय होय?
हां देतो की. हां
पतली कमरिया मोडे हाय हाय हाय, ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंकी चिका ढिंक.
हश हश हश. अरे मार की रे, तुला बकरी मारल्यात मर्दा.
काय करायचं, अंगात काय नकोय माझ्या.
कार्तिक असंच की मी. होय धन्यवाद, पाणी दिला सा.
धनगरांची लय घट्ट असतात मर्दा, चालून चालून बास झाले, तोंडात ना फेस आले जायला मी त्या.
होय मला बास झाली आबा चालून चालून. लय एवढं घट्ट असतात आबा नेऊन.
होय, मग संध्याकाळी चहा पिल्यावर आणि एनर्जी येते घ्या मस्ती.
येते की सगळं भारी भारी मिळते रे तुला.
चहा पण भारी असते म्हणा म्हणाल्यात.
तू त्यासाठी झालास मला माहित आहे की.
होय <laughs> सांगू नको कुणाला.
कंटाळा आल्यावर तुम्ही काय करता तुम्ही?
मेंढरा संग गाणं म्हणायचं. शंभरानं मांडायला माणिकराच्या नावानं चांग भलं, करीशिताच्या नावानं चांग भलं.
चांग बोल.
हां हां
रात्री
गाणं ऐकून मला नाचायला वाटू नाचायला वाट वाटत.
हां बकऱ्या.
येऊन आताला बघा तुम्ही गाणं म्हणाला असा म्हणून.
हां शंभरानं मांडलं या, शंभरानं मांडलं गा, मांडल्याला वेळ लागा, मांडल्याला वेळ लागा, सीता माळी रायाला रायाला.
ढिंकी चिका ढिंकी चिका.
अरे अरे ते काय करलास रे?
अरे तोंड मर्दा धुवालोय, उद्या बघ तू स्किन कसा ग्लो होतोय. नाती बिती लावून घेतो बघ, बघ कसं उद्या स्किन ग्लो होते बघ नुसतं.
इकडे बघ, ते गरिबांचा पुणे सुपरस्टार झाला. ये उठ.
भाकर देत आहोत आम्ही.
किती आणलास बाबा भाकरी? ये.
हे कुत्रे पाच सहा आहेत आणि जेवण बांधून भाकरी सगळं चटणी हे द्यायचं, असं भगोन्यात घालायचं, भगोन्यात घालून हे असं त्यात आमटी घालून असं घेऊन
हां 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 असं खायचं. काय म्हणलास
तोंडात पाणी आले मर्दा बघून.
ते ना धन धनगरी खाना म्हणते ते हेच होय.
मग बा हेच बघ आडवं तिथं खायचं.
हे खाऊनच तेवढं म्हणजे भाकरी तेन खाऊन एवढं घट्ट झाला असा तुम्ही.
हां लय लय हे असंच रानात नाही बघ बांधून घ्यायचं, फिरायचं, हे रानभर असं खायचं, हे रानभर असं बांधायचं आणि ब जाळ्यात घालायचं आणि पाणी प्यायचं आणि बाटलीतनं पाणी घ्यायचं.
हां हम्म हम्म.
सगळं आहे.
पाणी घेऊन येऊ का तिथल्या घरातनं? त्या पाणी घेऊन येऊ आधी त्या घरातनं पाणी घेऊन येऊ जा.
हां चालतंय चालतंय.
घरातनं पाणी घेऊन येऊ काय?
हां
हां
आणला बघा पाणी घ्या.
पाणी घ्यायचं असं पाणी बरोबर गार राहते, पाणी प्यायचं, रोज पाणी पित फिरायचं.
हे घ्या, एकदम गार आहे की पाणी गार राहतात. हा हा
हे रोज कायमचं कायमचं काका त्याच्यात ह्याच्यात असते बघा पाणी असं पितं.
हां प्या प्या पाणी प्या.
मग पावसाळ्यात तेन कसं काय हो?
कंटिन्यू तो. हां, पावसात काय हे काढायचं असं कांबरायचं.
पावसात तेन? हां हां
हे बघा इथं आहे ते बघ, कागद आहे तर असं कागद काढायचं, कागद घाल घालायचं, कागद झाकून घ्यायचं, कागद काढून घ्यायचं.
हां हां.
हे बघ, हे आमचं असलं वयस असं घालायचं ते. आमचं वयस म्हणजे काय, धनगराचं जलम काय बघायचं नाही.
बघ रे आधी कसं आहे ते बघ.
सगळं काकत, सगळं काकत, हे हे काकत,
काय कळना बाबा, एकदम देशी जुगाड आहे सगळ्यांच्याकडे.
होय.
हे काकत आमचं असं बघ, हे कांबरायचं हरी आणि गेलं म्हणायचं
हां.
अरे हे पहिल्या जमान्यात वापरत होतं असं,
झाड.
होय, पहिला वापरत होतं ना असलं.
हां होय,
पहिला असं वापरत होतं, आता छत्री वापरायला सगळीजण.
मग आम्ही आमचं अजून आहे बाबा वयस आमचं चाललं आहे अजून.
हा हा.
माझं पन्नास वय झालं असेल, पन्नास नाही तर पंचेचाळीस एवढंच असेल आहे.
हां हां. असं घ्यायचं होय
हां,
अरे एक जॉब बीब धर आमच्या शाळेत.
तुमच्या शाळेत?
हा घ्यायला काय शिपाई हो मग,
हम्म, घ्याय नको मला. शिपाई होत्या ते आधी असं करलायस.
शिपाई काय काय संबंध आहे? सकाळी एकदा झाडायचं, संध्याकाळी एकदा झाडायचं, ठेवायचं की काय संबंध आहे?
मला झाडाला ठेवणार होय.
त्या का नाही पाऊस पडायला लागला की नाही वरनं असं हातरायचा काय आणि पावसातच आणि आणि ते वर कागद घ्यायचं आणि असं झोपायचं इथं घालून घालून.
हां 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 हां. ह्याच्यावर झोपतास होय.
हां, हे बघा झोपता असंच बकऱ्यातच काय नाही, रात त्याड असं झोपायचं, पावसात फिरायचं.
हां हां. बकऱ्यातच. हम्म, हम्म.
हां, आमचा हाल लय. हे आता पाऊस पडला तर बी हातच राहायचं बघा.
थंड वाजत नाही
काय थंड वाजते रात झाड, बकऱ्यात दूध घट की हो खायला.
होय.
बकऱ्यामुळे आम्हाला काय थंड वाजत नाही, रातभर फिरताव.
हम्म हम्म.
हां.
हा?
जाऊया चला आता बस.
ए, नाही बाबा, आमच्या फिरायला मज्जा आली, मला पण हेच करू वाटले मर्दा निवांत.
हे मर्दा ह्यात काय लय हाल आहे, कुत्रा हाल खाऊन ह्यात लय हाल आहे. हे काय करू नको, शाळेला जा जरा बुद्धी करतील, कुठं नोकरी बिकरी लागेल मर्दा.
याला सांगायला अभ्यास कर म्हणून, अभ्यास करत नाही ह्यो.
हां, कुठं तर नोकरी लागेल की मर्दा, हे बकरी राखणार होय माझ्या संग अभ्यास.
त्याला इंग्लिश मिडियमला घातले, त्याला इंग्लिश पण येणार आणि मराठी पण येणार, काय करायचं?
हां, मग काय काय करायचं, जर बुद्धी जरा डोसक्यात घ्यायचं देवा पाया पण
नाही होय, काय पण सांगते घ्या यो.
ए मराठी पण येणार, इंग्लिश पण येणार, गं बसतो.
काय सांगाल काय.
मग तू काय अभ्यास केला नाहीस, हे काय करत बसलायस?
बत्तीस म्हणजे किती सांग?
बत्तीस म्हणजे किती? Sixty two.
काय बत्तीस म्हणजे सिक्स्टी टू.
Sixty two होय.
इकडे जरा बघ.
काय? लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा भावांनो. PajjaVlogsचा पहिला व्लॉग आहे.